दत्ता गाडेचा मोठा पराक्रम, सीआयडीकडून तीन कलमांची वाढ, गुन्हे ऐकून तळपायाची आग मस्तकाला जाईल. पुण्यातील स्वारगेट एसटी बस डेपो बलात्कार प्रकरणातील महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी दत्तात्रय गाडेच्या अडचणीत आणखी वाढ होणार असल्याचे म्हटले जात आहे. आज न्यायालयाने दत्ता गाडेला न्यायालयीन कोठडी सुनावली. त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. पुणे पोलिसांनी दत्ता गाडेच्या नावावर आणखी तीन कलमांची वाढ केली आहे. पीडित महिलेचा रस्ता अडवणे, तिला मारहाण करणे आणि जबरदस्तीने दोन वेळा अशा गंभीर स्वरूपाच्या कलमांची वाढ पोलिसांनी केली आहे. पोलिसांच्या कारवाईमुळे दत्ता गाडेची अडचण वाढणार असल्याचे म्हटले.